तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण देखील जे आहे अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृह भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक सूचना आहे, चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण एक तयार केलेली आहे, वन फोर नाईनमध्ये हे दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी, कारण कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही भरपूर काम असल्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो, तर नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो आतापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. काय होईल सबस्क्राईब केल्यानंतर, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर नक्कीच एक लाईक करायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे मुख्यमंत्री पदाची शपथ केव्हा किंवा कोणत्या दिवशी घेतलेली आहे ते पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, सर्वांनाच माहीत आहे. दोन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच डिसेंबर किंवा या ठिकाणी सात डिसेंबर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन म्हणजेच पाच डिसेंबर या दिवशी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणी देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद जे आहे स्वीकारलेले आहे. पाच डिसेंबर रोजी कोणता वार होता तर विद्यार्थ्यांनो आपण लक्षात घ्या, त्या दिवशी होता गुरुवार, गुरुवार. आणि जे देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे एकूण तिसरी वेळेस जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद स्वीकारलेले आहे हे आपल्याला लक्षात येते. आणि जे आहे अठरावे मुख्यमंत्री जे आहे विद्यार्थ्यांनो बनलेले दिसून येतात यावेळेस की देवेंद्र फडणवीस यांनी. ठीक आहे, कव्हर करूया पुढचा प्रश्न जो आहे आपल्यासमोर. तर प्रश्न आहे दुसरा, वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत खालीलपैकी कोणाला म्हणतात? कोणत्या वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत? तर श्रीकृष्ण, महादेव, रुक्म रुक्माई किंवा विठू विठुराया. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत विठुरायांना संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे तिसरा, मानवी शरीरात एकूण किती इंद्रिय संस्था कार्यरत आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. इंद्रिय संस्था म्हणजे काय, मानवी शरीरातील अवयव असतात इंद्रिय संस्था म्हणजे. तर सात संस्था आहेत, आठ आहेत, पाच आहेत किंवा नऊ. तर या ठिकाणी इंद्रिय संस्था मानवी शरीरामध्ये किती आहेत, नऊ असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न.
जो की आहे प्रश्न चौथा, घटक राज्याच्या कायदे मंडळाचे वरिष्ठ सभागृह विचारलेले आहे. घटक राज्याचा स्पेशली विचारलेला आहे, कोणते आहे? विधानसभा, राज्यसभा, लोकसभा किंवा विधान परिषद. तर वरिष्ठ म्हटलं की आणि स्पेशल घटक राज्याचे म्हटले आपल्याला विचारलेलं आहे तर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह असलेले लक्षात येते आणि विधानसभा हे कनिष्ठ असलेले. तर प्रश्न पाचवा, पीठासीन अधिकारी खालीलपैकी कोणाला म्हणतात ते सांगायचं आहे. पीठासीन अधिकारी तर जिल्हा न्यायाधीशाला म्हणतात का, सरन्यायाधीशाला म्हणतात किंवा या ठिकाणी उच्च न्यायाधीशाला म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लोकसभा तसेच राज्यसभेच्या सभापतीला काय म्हणतात? पीठासीन अधिकारी असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा की खालीलपैकी कोणकोणती कार्ये संसद पार पाडते विचारलेलं आहे. संसद कोणकोणती कार्य पाडते का कार्य पार पाडते तर कायदे करणे, संविधान सुधारणा करणे तसेच संघर्ष मिटवणे. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. या ठिकाणी संघर्ष मिटवणे, संविधान सुधारणा करणे तसेच कायदे करणे हे सर्व कार्य या ठिकाणी भारतीय संसद पार पाडते. कोणत्या कलमामध्ये सांगितलेली आहे की भारतासाठी एक संसद असावी? तर कलम आहे एकोणऐंशी कलम यामध्ये सांगितलेलं आहे. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे सातवा. तर या ठिकाणी फणसाड वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला सांगायचं आहे. फणसाड वन्यजीव अभयारण्य रत्नागिरी, रायगड, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. रायगड जिल्ह्यामध्ये फणसाड वन्यजीव अभयारण्य असलेले लक्षात येते. तर प्रश्न आठवा, फळे व पालेभाज्यामध्ये खालीलपैकी कोणता तंतुमय पदार्थ असतो? फळे पालेभाजीमध्ये असलेला तंतुमय पदार्थ सेल्युलोज, इन्सुलिन, पेप्सिन किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो सेल्युलोज हा पालेभाज्यातील तंतुमय पदार्थ असतो. प्रश्न या ठिकाणी नववा, जागतिक रक्तदान दिवस कोणत्या दिवशी साजरा होत असतो? रक्तदान दिवस आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या दिवशी साजरा होतो? ऑप्शनमध्ये दिलेले आहे या ठिकाणी पंधरा जून आहे, चौदा जून आहे, सोळा किंवा सतरा. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा जून या दिवशी जागतिक रक्त रक्तदान दिवस हा साजरा होताना लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी दहावा की राष्ट्रगीतामध्ये एकूण किती राज्याचा समावेश आहे ते आपल्याला सांगायचं आहे. किती राज्याचा समावेश आहे? तर या ठिकाणी आठ, दहा, बारा किंवा सात. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सात योग्य राहणार आहे. म्हणजेच सात राज्याचा समावेश राष्ट्रगीतामध्ये जनगणमध्ये मध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. जसे की आपले महाराष्ट्र आहे, तामिळनाडू आहे, गुजरात आहे आणि इतरही भरपूर आहेत, म्हणजेच इतरही दोन चार राहिलेले आहेत. तर आपण करू करूया प्रश्न अकरावा की महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? पुणे जिल्ह्यात येणारे कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? लोणावळा, खंडाळा, वरील दोन्ही किंवा तोरणमाळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन. तीन म्हणजेच खंडाळा तसेच लोणावळा हे दोन्हीही जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्या कोणत्या राज्या जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये असलेले लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी बारावा.
आवळामध्ये आवळ्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असते ते सांगायचं आहे. आवळ्यामध्ये तर जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क किंवा जीवनसत्व ड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, जीवनसत्व क हे आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी तेरावा, सिपकिला खिंडातून कोणती नदी प्रवास करते ते विचारलेलं आहे. सिपकिला खिंडातून प्रवेश करणार जे आहे प्रवास करणारी नदी विचारलेली आहे. नर्मदा, सतलज, कोशी किंवा गंगा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. सतलुज जी नदी आहे सिपकिला खिंडातून प्रवास करणारी नदी आहे. या नदीची एकूण लांबी जर पाहिली एक हजार चारशे पन्नास किमी एवढी आहे ही लक्षात येते. ही जी नदी आहे विद्यार्थ्यांनो पंजाबमधील पाकिस्तान, तिबेट आणि भारतातील पंजाब जे आहे विद्यार्थ्यांनो यात यामधून देखील वाहते हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न आहे चौदावा की अठराशे पंचावन्न मध्ये तागाची जी पहिली गिरणी आहे ती कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे? तागाची पहिली गिरणी विचारलेली आहे अठराशे पंचावन्न मध्ये कोलकाता, मुंबई, बंगाल किंवा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पश्चिम बंगाल येथे विद्यार्थ्यांनो जे आहे जी सर्वात पहिली तागाची गिरणी आहे ती सुरू झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तागाची जी गिरणी आहे रिसरा असं काहीतरी खूपच म्हणजे विचकट आपल्याला नाव दिसतो, रिसरा या ठिकाणी जी आहे ती पहिली सुरू झालेली आहे हे लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी पंधरावा प्रश्न. प्रश्न असा आहे की कॉपर सल्फेटला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात? कॉपर सल्फेट तर सल्फर, चुनखडी, मोरचूद किंवा वरील नाही. तर कॉपर सल्फेट म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मोरचूदला हे ओळखले जाते हे आपल्या लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे सोळावा, उष्णतेवर संशोधन करून ती एक ऊर्जा आहे असे कोणी दाखवून दिलेले होते? उष्णतेवर संशोधन करून संशोधन करून ती एक ऊर्जा आहे तर Benjamin Thompson, Albert Sabin, Benjamin Franklin किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, बेंजामिन थॉम्सन यांनी जे आहे उष्णतेवर रिसर्च करून जे आहे ती एक ऊर्जा आहे असे सिद्ध केलेले होते किंवा दाखवलेले होते. तर पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे सोळावा, लेमरू हत्ती राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात येते? लेमरू राखीव लेमरू हत्ती राखीव क्षेत्र तर छत्तीसगड, गुजरात, महाराष्ट्र किंवा झारखंड. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे छत्तीसगड राज्यामध्ये लेमरू हत्ती राखीव क्षेत्र स्थित आहे. तर घेऊया प्रश्न अठरावा. प्रश्न अठरावा की खापर्डी हे प्रसिद्ध विद्युत केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? खापर्डी विद्युत केंद्र विचारलेलं आहे. नाशिक, जालना, सातारा किंवा पालघर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, म्हणजेच नाशिकमध्ये खापर्डी हे जे आहे विद्युत केंद्र स्थित असलेले लक्षात येते.
प्रश्न आठ एकोणीसावा, भारतीय संसदेमध्ये कोणत्या दोन भाषेचा वापर केला जात असतो? सोपा प्रश्न आहे. कोणत्या दोन भाषेचा वापर वापर होत असतो संसदेमध्ये? तर इंग्रजी, हिंदी, वरील दोन्ही किंवा मराठी. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच या ठिकाणी हिंदी तसेच इंग्रजी या दोन भाषांचा जो समावेश आहे तो संसदेमध्ये केला जात असताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर प्रश्न विसावा की संसदेचे कामकाज इंग्रजी व हिंदीमध्ये चालेल असे कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? आता इंग्र इंग्रजी हिंदीमध्ये चालेल आपण पाहिले तर कोणत्या कलमानुसार जे आहे चालेल सांगितलेले आहे? कलम एकशे वीस, कलम एकशे दहा, कलम एकशे चाळीस किंवा एकशे तीस. तर ऑप्शन क्रमांक एक कलम एकशे वीस मध्ये सांगितलेली आहे की भा संसदेचे कामकाज इंग्रजी व हिंदीमध्ये चालले जाईल असे. तर कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा की आपली संसद हे संसदेवरील सर्वात महत्त्वाचे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलेले आहे? पुस्तकाचं नाव लक्षात घ्या, आपली संसद हे पुस्तक विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे सुभाष कश्यप, त्यानंतर या ठिकाणी अंकित कश्यप, प्रदीप कश्यप किंवा संदीप कश्यप. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुभाष कश्यप यांनी आपली संसद हे संसदेवरील अतिशय महत्त्वाचे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न बावीसावा की मानवाचा मेंदू जो आहे ऑक्सिजन शिवाय किती मिनिटे जिवंत राहू शकतो? ऑक्सिजन शिवाय विचारलेला आहे. चार ते सहा मिनिटे, एक दोन मिनिटे, एक ते तीन, पाच ते एक मिनिट. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजे चार ते सहा मिनिटे ऑक्सिजन शिवाय जो आहे मानवी मेंदू जिवंत राहू शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. तर प्रश्न या ठिकाणी तेविसावा, अनुसूचित जमातींची संख्येचे प्रमाण जे आहे कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे? अनुसूचित जमातींचे विचारलेलं आहे. मिझोरम, मणिपूर, उडीसा किंवा सिक्कीम. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मिझोरम राज्यामध्ये अनुसूचित जमातींचे जे संख्येचे प्रमाण आहे ते सर्वात जास्त असलेले लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे चोवीसावा, पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड या ठिकाणी कोणते संशोधन केंद्र आहे? पुणे जिल्ह्यात आहे, त्यामध्येही स्पेशली पाहिले राजगुरुनगर खेड या ठिकाणी आहे. कोणते आहे? आंबा, लिंबू, लिंबू आवळा, कांदा लसूण किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. कांदा लसूण संशोधन केंद्र पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड येथे स्थित असलेले लक्षात येते. प्रश्न पंचवीसावा, कोणत्या शब्दाचा उल्लेख भारतीय राज्यघटनेत केलेला नाही? कोणता शब्द आहे तो ज्याचा उल्लेख कुठेही नाही? तर या ठिकाणी अटॉर्नी जनरल, अर्थसंकल्प, कॅबिनेट किंवा नियंत्रक महालेखा परीक्षक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन या ठिकाणी योग्य आहे. अर्थसंकल्पाचा जो समावेश आहे किंवा उल्लेख आहे राज्यघटनेमध्ये कुठेच केलेला नाही. तर कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण बनलेले होते? स्वातंत्र्य प्राप्तीनंतर विचारलेलं तर शंकरराव चव्हाण, वसंतराव नाईक, वरील नाही किंवा यशवंतराव चव्हाण. तर ऑप्शन क्रमांक चार यशवंतराव चव्हाण यांनी जे आहे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर महाराष्ट्रातील पहिले मुख्य मुख्यमंत्री पद जे आहे ते ग्रहण केलेले होते किंवा स्वीकारलेले होते.
प्रश्न सत्ताविसावा की तांबे आणि कथील यांच्या संमिश्रापासून जे आहे खालीलपैकी कोणती वस्तू बनवली जाते? तांबे व कथील या दोन्हीच्या चांदी, सोने, पितळ किंवा कांस्य. तर ऑप्शन क्रमांक चार कांस्य जे आहे विद्यार्थ्यांनो कोण कशाच्या तांबे तसेच कथील यांच्या संमिश्रापासून तयार होते हे लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे अठ्ठावीसावा, चिमणी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होतो? चिमणी दिवस पोलीस भरतीमध्ये हा क्वेश्चन आलेला होता. चिमणी दिवस कधी साजरा होतो? तर या ठिकाणी वीस मार्च, बावीस मार्च, तेवीस मार्च किंवा या ठिकाणी चोवीस मार्च. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच वीस मार्च या दिवशी चिमणी दिवस हा साजरा केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे एकोणतीसावा, खालीलपैकी कोणती महिला व्यक्ती संविधान सभेचे सदस्य नव्हती ते विचारलेलं आहे. एक आपल्याला सांगायचं आहे कोणती आहे संविधान सभेचे सदस्य नसलेली महिला? तर सुचिता कृ सुचेता कृपलानी, सरोजिनी नायडू, विजयलक्ष्मी पंडित, या ठिकाणी मालतीबाई. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, म्हणजेच मालतीबाई यांनी जे आहे संविधान सभेचे सदस्य नसलेली व्यक्ती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तसेच विजयालक्ष्मी पंडित, सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी या सर्व जे आहे संविधान सभेतील सदस्य असलेल्या व्यक्ती आहेत. तर घेऊया प्रश्न तिसावा, बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र विचारलेलं आहे की कोणते आहे? हा उत्तर तुम्हाला ज्याचं उत्तर जे आहे माहीत नसेल बऱ्याच व्यक्तींना. तर बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र विचारलेले आहे N A S C O one किंवा N A S C O three, N H C O four किंवा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे N A H C O three हे जे आहे बेकिंग सोड्याचे काय आहे विद्यार्थ्यांनो एक रासायनिक सूत्र आहे हे लक्षात येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसची P D F one four नाईनमध्ये दिले जात आहे. जो ही इच्छुक विद्यार्थी आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करेल पी डी एफ घेण्यासाठी. ठीक आहे, कॉल नाही करायचा. आणि तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क सबस्क्राईब करण्यासाठी लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा ते आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. चला मग भेटूया पुढच्या कारणावर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.